समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
खरं सांगायचं तर भिलोडी गावच नव्हे तर विश्वजित कदमांचा सुद्धा आज भिलोडी गावचा वाघ हा या ठिकाणी आज गेलेला आहे. याचं फार मोठं दुःख मला या दिवशी आहे.
भिलवडी कृष्णा घाटावर हजारोंच्या जनसमुदायाने दादांना साश्रू नयनांनी दिला अखेरचा निरोप. दादांना निरोप देण्यासाठी वरुण राजानेही हजेरी लावली. संग्रामदादा पाटील झाले अनंतात विलीन. भिलवडी येथील काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते संग्रामदादा पाटील यांचे मंगळवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाचच्या सुमारास अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या जाण्याने भिलवडी गावासह कृष्णाकाठ पोरका झाला आहे. बुधवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी त्यांच्या राहत्या घरी त्यांचे पार्थिव आणण्यात आले. यावेळी दादांचे अंतिम दर्शन घेण्यासाठी भिलवडीसह परिसरातील महिला वर्गासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सजवलेल्या ट्रॅक्टरमधून दादांच्या पार्थिव देहाची रामकृष्ण हरिनामाचा गजर करत साश्रू नयनाने त्यांच्या राहत्या घरापासून भिलवडी गावातील प्रमुख मार्गांवरून कृष्णा घाटापर्यंत त्यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. या अंत्ययात्रेमध्ये विविध संस्था, संघटना यांच्यासह सर्वपक्षीय नेते मंडळी, पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी पुष्पवृष्टी करीत दादांच्या पार्थिवाची पंचारती करून दादांना अखेरचा निरोप दिला. यावेळी महिला वर्गाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. भिलवडी कृष्णा काठावरील स्मशानभूमीमध्ये मुलगा प्रतीक यांनी संग्राम पाटील यांना मुखाग्नी दिला. यावेळी उपस्थितांना अश्रू अनावर झाले होते. यावेळी शांत संयमी नेता हरपल्याची खंत अनेकांनी व्यक्त केली. तसेच दादांच्या जाण्याने भिलवडी गाव पोरके झाल्याची हळहळ व्यक्त केली. त्यावेळी अनेकांना दादांच्या जाण्याने अश्रू अनावर झाले. दादांच्या अंत्यविधीसाठी खासदार विशाल पाटील, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, आमदार मोहनराव कदम, महेंद्र लाड, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, जे के बापू जाधव, डॉक्टर जितेश भैया कदम, सागर कदम, ऋषिकेश लाड यांच्यासह विविध संस्था, संघटना, सर्वपक्षीय नेते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संग्रामदादा एवढा लोकात मिसळणारा माणूस होता. एक राजकीय घराण्यात जन्माला आला, गावचे प्रमुख बाळासाहेब काकांचा मुलगा म्हणून त्यांना कधीही असं वाटलं नाही दादांना की मी कोणतरी खूप मोठा आहे. सातत्याने लोकांच्या अडीअडचणीसाठी प्रत्येकाच्या दारात कुठलाही लहानसहान वाद असला तर मिटवायला पहिला संग्रामदादा हजर व्हायचे. जिल्हा परिषद त्यांनी चांगलं काम केलं.
खूप अडचणी आमच्या वसंतदादा कुटुंबियांना राजकीय आल्या, इतरही आल्या. या प्रत्येक प्रयत्नात हे बाळासाहेब काकांचं कुटुंब आमच्यावर खंबीरपणे उभं राहील. राजकीय परिस्थिती तुम्हाला ह्या मतदारसंघातल्या सगळ्यांना माहीतच आहे आणि खूप लोक ह्या परिसरातील आणि जिल्ह्यातील प्रयत्न करत असायचे की कसं कदम साहेबांच्या कुटुंबात आणि वसंतदादांच्या कुटुंबात वाद राहील. मग हे कुटुंब असं आहे, त्या संग्रामदादा असे आहेत की हे घर, दोन्ही घरं एकत्र राहिली पाहिजे, दोन्ही घरं एकत्रित येऊन विकासाच्या दृष्टीनं काम केले पाहिजे. हे काम करणारं एक बाळासाहेब काकांचं हे घर आहे. त्याचा संग्राम दादांनी बिचाऱ्यांनी प्रत्येक वेळेला अडीअडचणीत धावून यायचं, तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी काम केलं. हे दादांच्या जाण्याने खूप मोकळी पोकळी निर्माण झाली, ही कधी न भरून निघण्यासारखी.
भिलोडी गावचे सुपुत्र, आपल्या सर्वांचेच लाडके आवडते माजी जिल्हा परिषदचे सदस्य आणि या भिलोडी गावामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये सगळ्यांशी संपर्क असणारे संग्रामदादा पाटील यांचं आकस्मिक आणि दुःखद निधन काल घड झालं. गेल्या दहा दिवसात खरं भिलोडीच्या परिसरामध्ये एका दुःखद घटनेसाठी दुसऱ्यांदा दुर्दैवाने हा योग आम्हा सगळ्यांना मिळाला. या गावचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक स्वर्गीय आनंदराव भाऊंचं काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झालं आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय बाळासाहेब काका ज्यांच्या विचाराने संग्रामदादा, राजूदादाजी दोन्हीही आपल्या गावातले तरुण नेते भिलोडी गावात आणि या परिसरामध्ये अत्यंत चांगलं काम करत होते, अशा बाळा बाळासाहेब काकांची सुद्धा आठवण आज आपल्या सर्वांना होतीये. कारण स्वर्गीय बाळासाहेब काकांनी सुद्धा स्वर्गीय वसंतदादा असतील, स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब असतील, अशा महाराष्ट्राच्या अनेक दिग्गज नेत्यांबरोबर काम केलं आणि काम करत असताना सातत्याने भिलोडी परिसरातील या गावातील गोरगरिबांचा, सर्वसामान्य लोकांचा विकास कसा होईल याच्यासाठी स्वर्गीय बाळासाहेब काकांनी आपलं आयुष्य या परिसरामध्ये घातलं. बाळासाहेब काका एक वेगळं व्यक्तिमत्व होतं, त्यांची समाजामध्ये एक प्रतिष्ठा होती, मान सन्मान होता, आदर होता, एक धाक होती. या परिसरातल्या पंचक्रोशीतील बारा गावांमधला काही अडचण आणि प्रश्न असो, ही सगळ्या गावातील लोक स्वर्गीय बाळासाहेब काकांकडे सुद्धा आदराने प्रेमाने यायचे.
स्वर्गीय बाळासाहेब काकांचं दुःखद निधन झाल्यानंतर सुद्धा हे भिलोडी गाव आणि हा मतदारसंघ परिसर हा थोडा पोरका झाला, परंतु तो न पोरका होण्याची जबाबदारी ही संग्राम दादांनी अत्यंत समर्थपणे सांभाळली. या भिलोडी गावातल्या लोकांचा आशीर्वाद घेऊन, तरुणांची साथ घेऊन स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संग्रामदादा हळूहळू सक्रिय राजकारणात आले. ग्रामपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लक्ष घालत जिल्हा परिषद सदस्य या परिसरातल्या लोकांच्या आशीर्वादाने झाले आणि सातत्याने सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन लोकांचे प्रश्न काही का असेना, ते कुठल्याही शासकीय प्रशासकीय कार्यालयांमधले प्रश्न असो, संग्रामदादा ते सगळे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा सातत्याने पुढाकार असायचा. मला आठवतं एकोणीसशे नव्याण्णव साली माझं वय अठरा एकोणीस होतं आणि मी पहिल्यांदा भिलोडी गावामध्ये आलो आणि इथं आलं असताना स्वर्गीय बाळासाहेब काकांचे मी आशीर्वाद घेऊन पहिल्यांदा त्यांची भेट घेतली, आनंदराव मोहिते भाऊंची भेट घेतली आणि त्या क्षणाला आपल्या वाड्यामध्ये माझी आणि संग्रामदादांची पहिली ओळख झाली. तसं दादांचं आणि माझं जवळजवळ आठ नऊ वर्षाचं अंतर आहे, परंतु त्या क्षणापासून, त्या दिवसापासून आमचे एक जिव्हाळ्याचे संबंध जोडले गेले, आमची एक मैत्री झाली. आणि संग्रामदादांनी या भिलोडी गावात मला आठवतं वीस बावीस वर्षापासून जेव्हा जेव्हा भिलोडी गावामध्ये कुठलाही प्रसंग असो, कुठलाही कार्यक्रम असो, संग्रामदादा सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत ठेवून या सर्व कार्यक्रमांमध्ये, सर्व प्रसंगांमध्ये सातत्याने लोकांच्या आधारासाठी, लोकांना धीर देण्यासाठी, लोकांना ताकद देण्यासाठी पुढाकार त्यांचा असायचा. मला आठवतं अनेकदा संग्रामदादा पलूस असेल, कडेगाव असेल, कधी प्रसंगाला आवश्यकता पडली तर पुण्याला असेल, हे गावातले प्रश्न घेऊन मला भेटायचे आणि त्यांची तळमळ असायची, बाळासाहेब हे सार्वजनिक प्रश्न आहेत, हे संपवले पाहिजे, हे मिटवले पाहिजे, व्यक्तिगत काही तरुण कार्यकर्त्यांचे प्रश्न आहेत ते संपवले पाहिजे. परंतु जसं काकांचं एक साहेबांचा साहेबांकडे शब्दाचा दबदबा होता, तसा संग्रामदादांनी त्यांच्या कामातून त्यांचे जे काही जिव्हाळ्याचे संबंध त्यांनी आमच्या कदम कुटुंबाशी ठेवले, अशा संबंधातून तसाच दबदबा हा आमच्याकडे आणि माझ्याकडे निर्माण केला होता. आज खरं मला वाटलं नव्हतं हा दिवस तुमच्या आमच्या जीवनात येईल. गेल्या महिनाभरापासून संग्रामदादा हे हॉस्पिटलला ऍडमिट होते. घरातल्यांनी सांगितल्या सांगितल्या मी तिथं तातडीने गेलो, तिथल्या डॉक्टरांशी चर्चा केली. डॉक्टरांनी आम्हाला आशा दिली की निश्चितपणे यातनं या ठिकाणी आपण प्रार्थना करू, आरोग्य उपचाराच्या माध्यमातून संग्रामदादा लवकरात लवकर बरे होते. मी त्यांना आयसीयू मध्ये भेटलो. मला भेटल्यानंतर सुद्धा म्हणजे संग्रामदादांचा स्वभाव किती चांगला होता, मला म्हणले, बाळासाहेब मी लवकर बरा होतोय, तुम्ही जेवायला फक्त आलं पाहिजे. मी दादा म्हणलं, दादा हे झालं, तुम्ही तातडीने हॉस्पिटलमधनं बाहेर आला की नक्की येतो. मला म्हणले, बाळासाहेब गेले एक वर्ष गंड होत आहे मला, पण जेवायला आलं. म्हणजे दादा सुद्धा त्या प्रसंगात हसत माझ्याशी बोलले. मी म्हणलं, दादा हे सगळं राहू दे बाजूला, पहिलं तुम्ही इथनं बाहेर पडलं पाहिजे आणि घरी आलं पाहिजे, भिलोडीत आलं पाहिजे, सगळेजण तुमच्या आतुरतेने वाट पाहतात. हे एकदा झालं. दुसऱ्यांदा हॉस्पिटलमध्ये गेलो, पुन्हा आयसीयू मध्ये आमची भेट झाली. त्यावेळेस सुद्धा त्यांनी हातात हात दिला आणि बाळासाहेब म्हणले, तुमचं बरं आहे का, मी कुठून आलो, कसा आलो. मी त्यांना त्यांच्या तब्येतीची विचारपूस करतोय आणि माझ्यासोबत महेंद्र आप्पा होते, गावातले काही कार्यकर्ते होते. अशा हॉस्पिटलच्या बेडवरून सुद्धा मला त्यांनी विचारलं, तुम्ही जेवलाय का? एवढं संग्रामदादांचं माझं माझ्यावर एक जीव होता, प्रेम होतं. कुठल्याही प्रसंगात म्हणजे त्या कुटुंबाच्या सोबत आम्ही सुखदुःखात एकमेकांच्या बरोबर राहिलो आणि संग्रामदादांनी ही सगळी संबंध, ही नाती ही नुसती जोपासली नाही तर ही वाढवली. आज अशाचा आपल्यातला खरं एक तळातला सर्वसामान्य लोकांच्या सुखदुःखात मध्ये सहभागी होणारा आपला एक नेता आपण दुर्दैवाने गमावून बसलेलो आहे. खरं सांगायचं तर भिलोडी गावच नव्हे तर विश्वजित कदमांचा सुद्धा आज भिलोडी गावचा वाघ हा या ठिकाणी आज गेलेला आहे. याचं फार मोठं दुःख मला या दिवशी आहे. आज स्वर्गीय वसंतदादांच्या पतंगरावजी कदम साहेबांवर प्रेमाने निष्ठेने असणारे हे कुटुंब, संग्रामदादा असतील, राजू असतील, यांनी फार खरं संबंध नाती जोपासली. या ठिकाणी सातत्याने आज मोहनराव कदम दादा या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वर्गीय बाळासाहेब काकांचे त्यांचे संबंध फार घनिष्ठ होते आणि या सगळ्या परिस्थितीतनं हळूहळू तिसरी पिढी तयार होत होती. सौरभ असेल, प्रतीक असतील, आपले गुंडा असेल, हे सगळ्यांनी हळूहळू संग्रामदादा राजूदादांच्या मार्गदर्शनाखाली गावात हळूहळू सक्रिय राजकारणात सहभागी घेतला होता. आज अचानकपणे हे जे दुःखद दुःखाचा डोंगर आपल्या सर्वांवर कोसळलाय, ही पोकळी न भरून येणारी, परंतु निश्चित स्वरूपात आपण सगळ्यांनीच या कुटुंबाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. या दुःखद प्रसंगामध्ये या कुटुंबाला बळ दिलं पाहिजे आणि या दुःखद दिवशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो, या कुटुंबाला शक्ती देऊ आणि संग्रामदादांच्या आत्मा चिरशांती लाभो.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.